नमस्कार. ग्रहांचा अस्त होणे म्हणजे काय? तर जेव्हा ग्रह सूर्याच्या जवळ येतो तेव्हा ग्रहाची जी फळं देण्याची क्षमता असते ती कमी होते. अर्थातच सूर्यला राजा मानला गेल्यामुळे जेव्हा एखादा ग्रह सूर्याच्या सानिध्यात येतो तेव्हा तो फळं देण्यासाठी कमी पडतो. त्यामुळे अस्त ग्रहांचा परिणाम असा होतो की जो ग्रह अस्त झाला आहे त्याचे शुभ परिणाम किंवा वाईट परिणाम हे दोन्हीही कमी प्रमाणात मिळतात. सहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्र ग्रहाचा अस्त होत आहे, तर आठ मे रोजी गुरु ग्रहाचा अस्त होत आहे. हे दोन्ही शुभ ग्रह असल्यामुळे अस्त असल्याने या ग्रहांच्या शुभ परिणामांमध्ये कमतरता येणार आहे. गुरु ग्रहाचा अस्त झाल्यामुळे शुभ कार्ये होत नाहीत, विवाह व तसे मंगल कार्य होत नाहीत. तसेच संतती संदर्भात प्रश्न उद्भवू शकतात. जर तुम्ही शिकत असाल तर तिथेही तुम्हाला शिक्षणात अडथळे येऊ शकतात. जर तुम्हाला नवीन नोकरी करायची असेल, जॉब शोधत असाल तर गुरु अस्त असताना तुम्हाला ह्या कामात सुद्धा विलंब होऊ शकतो. गुरु अस्त असल्याने तुम्हाला गुरुबळ कमी मिळते व गुरुबळ जिथे कमी असते तिथे कोणतेही चांगले कार्य घडताना विलंब होतो. त्याचप्रमाणे जेव्हा शुक्र ग्रहाचा अस्त होतो, शुक्र हा ऐहिक सुखांचा कारक असल्यामुळे शुक्र ग्रहाच्या अस्तामुळे ऐहिक सुखांची कमतरता भासते. ह्यामध्ये वाहन खरेदी, जर तुम्ही दागिने घेणार असाल, पैसे गुंतवणार असाल किंवा तुमच्या घरात काही चैनीच्या गोष्टी तुम्ही घेणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण येऊ शकते. शुक्र ग्रहाच्या अस्तामुळे प्रेमसंबंधात सुद्धा कमतरता येऊ शकते. विवाह संबंधात सुद्धा अडचणी येऊ शकतात. विवाह ठरण्यासाठी अडचणी येऊ शकतात किंवा वैवाहिक सौख्यातही अडचणी येऊ शकतात. परस्परांमध्ये वादविवाद वाढू शकतात. शुक्र ग्रहाच्या अस्तामुळे तुम्हाला स्त्री संदर्भात काही वाईट अनुभव येऊ शकतात. एक जून रोजी गुरुग्रहाचा उदय होत आहे, तसेच पंचवीस जून रोजी शुक्र ग्रहाचा उदय होत आहे. उदय झाल्यानंतर तुम्हाला ह्या कामांमध्ये अडचणी कमी होतील व तुमची कामे मार्गी लागतील. जर तुम्हाला ह्या दोन्ही ग्रहांच्या अस्ताचे वाईट परिणाम कमी करायचे असतील तर तुम्ही पिवळे पदार्थ दान करा, पांढरे पदार्थ दान करा. साखर किंवा पांढरी मिठाई हे दोन्ही पदार्थ तुम्हाला गुरु व शुक्र अस्ताचे वाईट परिणाम कमी करण्यात मदत करतील. गुरु ग्रहाचा व शुक्र ग्रहाचा जप करून सुद्धा तुम्ही त्याचे वाईट परिणाम कमी करू शकता. जर तुम्हाला त्याबद्दल काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला त्या नक्की व्हॉट्सॲप करू शकता. धन्यवाद.